नमस्कार, माझ्या Annapurna Recipe चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन पदार्थ म्हणजे हिरव्या वाटाण्याचे कटलेट करून दाखवणार. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. हे बाउलभर हिरवे वाटाणे घेतले, कोथिंबीर घेतले, आल्याचा तुकडा, मिरची, परत जिरे थोडे घेतले, मैदा थोडासा घेतलाय, मीठ घेतलंय आणि फूड कलर हिरवा कलर थोडासा घेतला आणि चिली फ्लेक घेतलंय, म्हणजे मिरचीचं बी घेतलेलं आहे, लाल मिरचीचं, आणि हे सॉस घेतलाय आणि हे थोडं पाणी आणि रवा थोडा घेतला. गॅसवर कढई तापत ठेवते, तोपर्यंत कढई तापत ठेवूया. त्यात ते हिरवे वाटाणे घालून घ्या मिक्सरच्या भांड्यात आणि हे मिरच्या, आल्याचे तुकडे आणि जिरं त्यात घेऊन घालून आपण वाटून घेऊया आणि मीठ पण थोडंसं घालून घेऊया. थोडं पाणी घालून घ्या. आता तापलेले आता ह्यात थोडं पाणी घालून घ्या. हे चिली फ्लेक्स घालायचं, मिरचीचं बी थोडे घालायचं घालायचं ह्यात मिसळायचं आपण वाटण. ह्यात थोडासा मैदा घालून घ्यायचा आणि हलवायचं. त्यात रवा पण घालून घ्यायचा थोडा. तर रवा पण घातलेला आहे त्यात. त्यात आपण आता फूड कलर थोडासा घालून घ्या, म्हणजे कलर छान येतो.
दोन मिनिटं मुरू दे चांगलं झाकून ठेव. इकडं कढईत तेल गरम करत ठेवते तळायसाठी. ते आता शिजले का बघूया आपण. हा, हे शिजलेलं आहे आता. तर आपण गॅस बंद करू. ही कोथिंबीर आता याच्यात घालून घेऊया आपण मिक्स करून. हे असं मळून घ्यायचं, गार करून घ्यायचं. गार झाल्यावर हे आता कटलेट आपण असे केलेले आहेत, हे रव्यात घोळून घेऊया आपण. तेल कडलेले आहे, सोडूया. हे आपण ब्ला ब्राऊन कलरवर तळून घ्यायचं. हे आपण आता तळलेलं आहे, काढून घ्या. छान झालं. आता आपण टिक्की केली. ही मटार टिक्की. ही रेसिपी आता तयार आहे. मटारचे कटलेट म्हणजे हिरव्या वाटाण्याचे कटलेट करत अशा पद्धतीने करून बघा, छान होतात चवीला, नाश्त्याला करायला चांगले. आणि अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा, आवडले तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you. या.